NAGPURNA KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला राजगिऱ्याचे भजे कसे करतात ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं मी हे साहित्य घेतले. चटणीसाठी शेंगदाणे, कोथिंबीर, आपले 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी साखर चवीला, मीठ, अद्रक आणि जिरे. आता हे त्याच्यासाठी थोडंसं लिंबूसुद्धा चवीसाठी घेतलेलं आहे. आणि हे मी बटाटे आहेत ते असे ह्या प्रकारे मी किसणार आहे. मी आता अगोदर शेंगदाणे भाजून घेते आहे. आज एकादशी पण आहे आणि हे उपवासाला चालतात. आम्ही ह्याच्यामध्ये उपवासाला लसूण चालत नाही आहे म्हणून लसूण नाही घेतली. आणि याचे बटाट्याच्या किसचे मी, तुम्हाला जर उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही ती घेऊ नका. आम्हाला चालतं पण लसूण नाही चालत ह्याला. हे बघा, आपले शेंगदाणे छान भाजून झाले आहेत खरपूस. आणि आजच्या एकादशीचे नाव आहे जया एकादशी. हे आपण उपवासावाल्यांनीच खाल्ले पाहिजेत म्हणजे असे नाही, तर ज्यांचा उपवास नाही त्यांना सुद्धा हे रुचकर लागणार आहेत. आता आपण चटणी वाटून घेऊया. त्यासाठी मी हे मिक्सरला लावते. हे बघा, अशी मी चटणी तयार करून घेतली आहे. आता त्यामध्ये तुम्ही जाड घट्ट पातळ करू शकता. त्यामध्ये मी थोडंसं अर्ध लिंबू हे करते, पिळते आहे. हे पहा, आता मी ह्याच्यामध्ये बटाट्याचा किस तयार केलेला आहे आणि त्याला मी ते पाण्यामध्ये 2-3 पाण्याने धुतलं आहे. आणि आता हे मी चांगलं पिळून घेते आहे. जितकं पाणी निघेल तितकं काढून टाकायचं. हे बघा, साधारण आपण समजा कुरकुरीत कांद्याची भजी करतो ना, तोच प्रकार इथे करायचा आहे. कांद्याच्या ऐवजी मी बटाटा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ आणि अजून कुरकुरीत होण्यासाठी मी भगरचं पीठही करणार आहे, 2 चमचे घेणार आहे. आता मी हा चांगला घट्ट पिळून घेतलेला आहे बटाट्याचा किस. त्याच्यामध्ये मी हे राजगिऱ्याचं पीठ, चवीसाठी मी ही लाल तिखटही घेतलं आहे आणि ही मिरची मी बारीक कापून ठेवली आहे, ती तोंडामध्ये छान वाटते म्हणून मी थोडीशी बारीक करून तिला घेतली आहे. लाल तिखट सांगितलं ना, मिरची पूड पण पसरवायची आहे. आणि हे आपण जसं पाणी न टाकताच हे आपल्याला पीठ हे करायचं आहे. त्यामध्ये जास्त पीठ घ्यायचं नाही, जेवढं जाईल तेवढंच घ्यायचं आहे.
थोडं थोडं करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी अर्धी वाटी भगरचं पीठ पण घेतलं आहे. त्यामुळे काय होतं, थोडी कुरकुरीत होणार आहेत भजी. आणि जर तुमच्याकडे भगरीचं पीठ नसेल भगर, तर तुम्ही राजगिऱ्याचंच पीठ वाढवून घेतलं तरी चालेल. हे बघा, मी इथं असं पीठ तयार केलं आहे. छान रंग पण केशरी आलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही हिरवी मिरची छान दिसते आहे. पाणी न वापरता मी हे मिश्रण तयार केले आहे. बघा, आपलं तेल तापते. मी शेंगदाण्याचंच तेल घेतलेलं आहे, उपवासाला ते चांगलं पडतं. तुमच्याकडे नसेल आणि तुम्ही दुसरंही तेल वापरून भजे करत असाल तरी चालेल. आता हे तेल तापलेलं आहे, आपल्याला हे मीडियममध्येच हे टाकायचे आहे. आपले छान कुरकुरीत झाले आहे. काढते आहे तेलातून. गॅस लो करते. ह्याच्यावर येत नाही आहे ना.